जगभरात हृदयरोगाचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. त्यासोबतच सामान्य जनतेत हृदयरोग, हार्ट अटॅक व मधुमेह व त्याचे दुष्परिणाम बद्दलची भीती वाढत जात आहे. अशा भीतीयुक्त वातावरणात या जीवघेण्या आजाराबद्दल जागरूकता आणून जनतेच्या मनातील भीती दूर करण्याचे प्रशंसनीय कार्य माधवबाग चंद्रपूर करीत आहे, असे प्रतिपादन चंद्रपूरचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरभाऊ जोरगेवार यांनी जैन टॉकीज चौकात सुरू झालेल्या नवीन शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी केले. रुग्णसेवेत उत्तरोत्तर सुधार करण्याचा व रुग्णांना उत्तमोत्तम सुविधा पुरविण्याच्या उद्देशाने माधवबाग जटपुरा गेट शाखा बुधवार दिनांक एक जानेवारीला माधवबागची जटपुरा गेटची शाखा नव्या प्रशस्त जागेत स्थलांतरित झाली आहे. या प्रसंगी माधवबाग चंद्रपूरचे संचालक डॉक्टर लक्ष्मीनारायण व डॉक्टर प्रीती सरबेरे यांनी चंद्रपूरच्या जनतेच्या मनातील भीती दूर करण्यासाठी केलेले कार्य, रुग्णसेवा व संशोधनाचे कार्य, त्या संशोधनाची राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर केलेले सादरीकरण, त्यांची दखल घेत जगातील प्रतिष्ठित जर्नल ते स्वीकारले व प्रसिद्ध केले. या डॉक्टर सरभेरे दाम्पत्याच्या कार्याचा परिचय करून देणारी माहिती पुस्तिका रुग्णसेवेची यशोगाथा साता समुद्रापारचे विमोचन चंद्रपूरचे नवनियुक्त व लोकप्रिय आमदार माननीय किशोरभाऊ जोरगेवार, आमदार माननीय सुधाकर अडबाले, जिल्हा भाजपा अध्यक्ष श्री हरीश शर्मा, श्री कन्यका नागरी सहकारी पतसंस्था चंद्रपूरचे उपाध्यक्ष श्री सुभाषभाऊ कासनगोट्टुवार, चंद्रपूर बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर गोपाल मुंदडा, हिंबमचे अध्यक्ष डॉक्टर चंद नंदकिशोर जोगी, जी एम पी एचे अध्यक्ष डॉक्टर काशीनाथ गौरकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी सर्व पाहुण्यांनी डॉक्टर सरबेरे दाम्पत्य करीत असलेल्या सामाजिक जागरूकता, रुग्णसेवा व संशोधनात्मक कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली.